घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आपण एका दुर्मिळ अशा डोंगरात आलेला आहे. असे बघा पहाड असा खाली किती खोल आहे आणि इथं आपल्याला एक रगत रोहिडा एक वनस्पती भेटलेली आहे आपल्याला मित्रांनो. इथं तुम्हाला त्याची ओळख करून देतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कृपया. एक दुर्मिळ वनस्पती झालेली आहे. आता वनस्पत्या लुप्त व्हायच्या मार्गावर आहेत. बघा, ह्याचे पानं बघा कसे आहेत. हे बघा, हे रगत रोहिडीचे पानं आहेत. ही पानं बघा, ह्याच्याकडे एक डिझाईन आहे अशा प्रकारे की जशी आपल्याकडं भूत्या कळसाला जशी डिझाईन आहे, असे कवळे फुलं आता पानं निघाय चालू आहेत. याला रगत रोहिडा म्हणतात. बघा, कवळे पानं फुटाय चालू आहेत आता. रगत रोहिडा तुमची सूज असेल, मुका मार लागलेला असेल, सुजेवर काय करायचं ह्याची मित्रांनो, काडी गरम करून चुटका देते. जसं पहिले डागायचे लोक तसं त्याचा उपयोग होतो. वरून लेप द्यायला चालतो रगत रोहिड्या. रगत रोहिड्या एकदम सुजेच्या कामासाठी चांगला काम करतो. हो काय, हे असं ही वनस्पती. जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू लवकर. मित्रांनो, चला राम राम.